कोकणात रोजगार निर्माण करून येथील तरुणांना या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी अनेक दिग्गज व्यक्तिमत्वे काम करत आहेत. त्यांनी प्रत्यक्ष कामातून अनेक मोठमोठे उद्योग आणि हजारो रोजगार निर्माण केले आहेत. अशा कोकणातील भूमिपुत्र उद्योजकांचे एक विशेष संमेलन आणि मार्गदर्शन परिषद रायगड उद्योग परिषद आयोजित केले आहे. लोकनेते माननीय मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्त व त्यांच्या उपस्थितीमध्ये या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या परिषदेमध्ये शेती, पर्यटन, मासे प्रक्रिया आणि कोकणातील ग्रामीण उद्योग या विषयात काम करणारे दिग्गज व्यक्तिमत्व सहभागी होणार आहेत. एकाच दिवशी एकाच व्यासपीठावर अनेक मान्यवरांना प्रत्यक्ष ऐकण्याची आणि भेटण्याची संधी या कार्यक्रमाच्या निमित्ताने ग्लोबल कोकणने उपलब्ध करून दिली आहे. सरिता फूड या कंपनीचे संचालक सीताराम उभारे आणि समृद्ध मराठी चेंबर ऑफ कॉमर्सचे संस्थापक संजय यादवराव यांनी या परिषदेचे संयोजन केले आहे.
आमदार भरतशेठ गोगावले यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून जे उद्योग परिषद आयोजित केलेले आहे, हे कोकण भूमी प्रतिष्ठान, समृद्धी मराठी चेंबर्स ऑफ कॉमर्स, संजीवनी सामाजिक चॅरिटेबल ट्रस्ट म्हणजे शीतलताई गोगावले कदम आणि सरिता फूड प्रॉडक्ट प्रायव्हेट लिमिटेड अशा ह्या तिघांनी एकत्रित आयोजित केलेली आहे रायगड उद्योग परिषद. रायगड उद्योग परिषदमध्ये माजी आमदार कोकाटे साहेब हे मार्गदर्शक करणार आहेत. शेती, फलोद्यान आणि मसाला शेती तसेच बांबू लागवड आणि महिला बचत गटासाठी सर्व हे म्हणजे तज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत. तरी या उद्योग परिषदचं जे आयोजन केलेलं आहे त्याचं असं हे आहे महत्व की महिला बचत गटासाठी सर्वात महत्त्वाचं प्राधान्य देणे, महिला बचत गटाचे होणारे उत्पन्न मार्केटिंग करणे, तसेच महिलांना शासनाच्या योजनांचं फायदा मिळवून देण्यासाठी प्रोत्साहन करणे, यासाठी जिल्हा उद्योग केंद्राचे जनरल मॅनेजर तसेच MSME म्हणजे महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्सचे हे म्हणजे MSME म्हणजे लघु, स्मॉल, मध्यम उद्योगाचे जनरल मॅनेजर सालुंके हे संपूर्ण असणाऱ्या केंद्र शासनाच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या योजनांची तिथे माहिती देणार आहेत आणि कृषी अधिकारी हे सुद्धा उपस्थित राहून सर्व योजनांची माहिती देणार आहेत. असा हा शासकीय आणि सर्व तज्ज्ञ उपस्थित राहून जास्तीत जास्त महिला तरुण युवक उद्योग व्यवसायाच्या दृष्टीने आणि संपूर्ण शेतकऱ्यांना भरत शेठ गोगावले यांच्या खात्याच्या ज्या योजना आहेत, त्या योजनांचा लाभ मिळण्याच्या दृष्टिकोनातून ही उद्योग परिषद आम्ही आयोजित केलेली आहे.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.